काही दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील गौतम बुद्धांची मूर्ती विद्यापीठ प्रशासनाकडून हटवण्यात आली होती. याबाबत विद्यार्थ्यांकडून 8 मे रोजी आंदोलन करण्यात आलं होतं. या घटनेची न्यूज अनकटकडून दखल घेण्यात आली. न्यूज अनकटच्या बातमीनंतर भानावर येऊन विद्यापीठ प्रशासनाकडून गौतम बुद्धांची मूर्ती पुन्हा बसवण्यात आली आहे. बुद्धांची ही मूर्ती बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी उपोषणाची तयारी केली होती. मात्र उपोषणापूर्वीच ही मूर्ती बसवण्यात आल्यानं विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाचा आभार मानले.
उपासक, सर्व विद्यार्थी मित्र, विविध संघटनांचे प्रतिनिधी, आमचे गुरुजन वर्ग, विशेषतः आमच्या मॅडम, ज्यांनी हे संघर्षातून बुद्धांचं बुद्ध स्वरूप इथं बसवलेलं आहे, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर विद्यापीठातील प्रशासन, या सर्वांच्या संघर्षाचं हे यश आहे. माझे सहकारी राहुल ससाणे असतील, सागर असेल, आमचा मित्र रोहित असेल, निखिल असेल, या सगळ्यांनी खूप यासाठी संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षातून हे बुद्ध स्वरूप आम्ही इथं लावू शकलो. आमचे सहकारी चैतन्य.